महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्वाच्या पन्नास केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी पाच हजार नवीन अनुदान पॅकेज मंजूर खत बियाणं आणि विमा यासाठी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार पात्र यादी जाहीर करण्यात आली यामध्ये तुमचं नाव आहे का पुढे व्हिडिओ मध्ये सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत सहा हजार तीनशे शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई तीन कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार गोंदिया जिल्ह्यातील अपडेट जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त दोन लाख शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टल वर आज अपलोड करण्यात आल्या ऑगस्ट सप्टेंबर मधील नुकसान भरपाई तीन कोटी तीस लाख शेतकऱ्यांसाठी दोनशे सत्या चौवेचाळीस कोटींची मदत मंजूर करण्यात आली अकोला जिल्ह्यातील अपडेट राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजने अंतर्गत मोठी दिलासादायक एक बातमी एकवीसवा हप्ता पुढील महिन्यात पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होण्याची शक्यता लाडकी बहीण आणि घरकुल योजनेत आनंद महिलांच्या खात्यात रुपये जमा आणि घरकुल मंजुरीची नवीन यादी प्रसिद्ध झाली आहे घरी बसल्या दोनच मिनिटात तुमच्या मोबाईल वर तुम्ही यादीही बघू शकता त्यामध्ये तुमचं नाव आहे का हे देखील तुम्ही घरी बसल्या बघू शकतात लाडकी बहीण योजनेत एकशे चौसष्ट कोटींचा घोटाळा रब्बी हंगामासाठी कृषी विभागांचे नियोजन गहू हरभरा खाणार भाव एक चौतीस लाख हेक्टरवर पेरणीचे ची नियोजन या करडईच्या लागवडीवरही शेतकऱ्यांचा भर वाशिम जिल्ह्यातील अपडेट आता बँक खात्यासाठी आता तुम्हाला ठेवता येणार एकापेक्षा अधिक वारसदार बँकिंग कायद्यात बदल एक नोव्हेंबर पासून नव्या सुधारणा होणार लागू खातेदारांचा होणार फायदा धान खरेदी केंद्राचा मुहूर्त आता पुढील महिन्यातच अद्यापही नोंदणीला सुरुवात नाही दोन्ही विभाग आदेशांच्या प्रतीक्षेत शेतकऱ्यांसाठी दहा लाखांची मदत योजना सरकार देणार कृषी व्यवसाय सुरू करण्यास अनुदान शेतकऱ्यांसाठी नवीन एग्री सेवा ॲप लॉन्च करण्यात आली या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना आणि हवामान अंदाज त्यासोबतच बाजारभाव सर्व काही तुम्हाला एकाच ऍप मध्ये एकाच क्लिकवर पाहता येणार कृषी पर्यटन योजनेत सहभागी व्हा पाच लाखांपर्यंत अनुदानाची संधी आहे शेतकऱ्यांसाठी माती चाचणी व बियाणे सबसिडी योजना सुरू करण्यात आली अर्ज कसा करावा ते जाणून घेण्यासाठी पुढील व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अतिवृष्टी भरपाईचा दुसरा टप्पा जिल्हानिहाय यादी प्रसिद्ध करण्यात आली ती यादी आपण पुढील व्हिडिओ मध्ये किंवा या व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अतिवृष्टी भरपाईचा दुसरा टप्पा मंजूर करण्यात आला जिल्हा जिल्हानिहाय यादी आपण पुढे या व्हिडिओ मिळेना अडीच हजारांवर शेतकरी धान बोनस पासून वंचित बोनस न मिळाल्याने अनेक शेतकऱ्यांची आर्थिक गणिते ऐन दिवाळी सणात विस्कळीत झाली आहेत कृषी स्टॅटअप योजनेतून तरुण शेतकऱ्यांना पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत मिळणार आणि ही मदत तुम्ही कशा प्रकारे मिळू शकता याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओ तुम्ही कमीत कमी, कमी पाचशे लाईक तर नक्कीच करा कापूस सोयाबीनचा हमी भाव कागदावरच वणीच्या बाजारपेठेत सोयाबीनची आवक वाढली पाच हजार तीनशे अठ्ठावीस इतका हमी भाव शासनाने जाहीर केला आहे लाडकी बहीण योजनेतील एकवायसी प्रक्रिये स्थगिती संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन सरकारचा निर्णय ऑक्टोबरचा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात जमा होणार कर्मचाऱ्यांनी रात्रंदिवस काम केलेली दिवाळी पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात नव्वद टक्के अनुदान जमा करण्यात आले सीताफळाची आवक वाढली फळे वेधत आहेत लक्ष भाव पन्नास ते साठ रुपये प्रति किलो अकोला पूर्वमधील शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाहीत चार महिन्यातील नुकसानीची शेतकऱ्यांना आर्थिक मदत आमदार रणधीर सावरकर यांच्या प्रयत्नांना अखेर यश आली अकोला जिल्ह्यातील तीनशे सत्तेचाळीस तालुक्यांचा सुधारित शासन निर्णय जाहीर करण्यात आला चोर कृषी पंप योजनेचा नवा टप्पा पंच्याहत्तर टक्के अनुदान मंजूर आपले सेवा केंद्रावर जाऊन किंवा सीएससी सेंटर वर जाऊन ऑनलाईन प्रकारे तुम्ही नोंदणी करू शकतात <गणीगा> मक्का पिकाला कमी दर ही आदिवासियांची फसवणूकच दोन हजार चारशे रुपये हमी भाव द्या मेळ घाटातील शेतकऱ्यांची आयुक्तांकडे मागणी इंडिया आघाडीचे ठरले तेजस्वी यादव बिहारच्या मुख्यमंत्री पदांचे उमेदवार कृषी अधिकाऱ्यांची बदली झाली तरी नंबर आता तोच राहणार आता शेतकऱ्यांची चिंता मिटली महावितरणाचा सिम कार्ड पॅटर्न कीटकनाशक फवारणीमुळे तब्बल एकशे पन्नास एकरातील धान धोक्यात शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कंपनीवर कारवाईची मागणी शेतकरी करीत आहेत पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी केले नसेल त्यांचा हप्ता थांबविला जाईल वीज बिल माफीसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय लघु शेतकरी आणि घरगुती ग्राहकांना माफी अर्ज करा पेट्रोल डिझेल दरामध्ये मोठी घट ग्राहकांना मोठा दिलासा केंद्राकडून कर कमी करण्यात आले त्यासोबतच राज्य सरकारने देखील दिली सवलत यंदा चांगला भाव मिळेल या उद्देशाने शेतकऱ्यांनी कांद्यांची लागवड केली होती मात्र अपेक्षेप्रमाणे भाव झालीच नसल्याने त्यांच्यावर संकट ओढावले आहेत तसेच मुसळधार पावसामुळे पिकांचे नुकसान झाल्याने उत्पादनामध्ये घट झाली आज कांद्याचे दर तीनशे ते एक हजार पाचशे रुपये दरम्यानच असल्याने उत्पादन खर्च आणि वाहतुकींचा खर्च वगळता शेतकऱ्यांच्या हातात फारसा नफा राहत नाही रब्बी हंगामातील पीक कर्ज वितरणास प्रारंभ बँकांची अनस्था त्यासोबतच पाचशे कोटींचे उद्दिष्ट देखील वितरण प्रक्रियेत अडथळी खरीपातील नुकसानानंतर आता रब्बीवर मदार बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या पिकांना सर्वाधिक बाजारभाव तज्ज्ञांचा नवीन अहवाल जाहीर करण्यात आला पुढील व्हिडिओमध्ये अपडेट पाहणार आहोत घराबाहेर पडताय या बावीस जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा व्यक्त केला त्यामध्ये आज अनेक जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आला त्यामध्ये मुंबई शहर मुंबई उपनगर ठाणे रत्नागिरी सिंधुदुर्ग पुणे पालघर सातारा कोल्हापूर त्यासोबतच नाशिक सांगली नंदुरबार धुळे अहिल्यानगर बुलढाणा वाशिम बीड धाराशिव लातूर चंद्रपूर वर्धा नागपूर या जिल्ह्यात आज येलो अलर्ट जारी करण्यात आला शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी प्रशासनाकडे छप्पन्न कोटींचा निधी प्राप्त झाला यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट आणि हा निधी आज आणि उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार ड्रोन शेती योजना प्रत्येक शेतकऱ्यांना अनुदान मिळणार यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आणि तो अर्ज कुठे करायचा कशा प्रकारे करायचा कोणते कागदपत्र लागतील याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर आपल्या या व्हिडिओला पाचशे लाईक नक्कीच करा शेतकऱ्यांसाठी दिलासा सर्वाधिक मदत चिखली मेहकर लोणार नांदूर येथील शेतकऱ्यांनाच पाच लाख शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी कोटींची मदत निधी वितरण करण्यात आली अतिवृष्टीमुळे लाखो एकरातील पिके झाले होते नष्ट बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट ऑस्ट्रेलिया वर्सेस भारत या तीन सामन्याच्या वन डे मालिकेमध्ये झिरो दोन ने मागे कोली सतरा वर्षामध्ये प्रथमच सलग दोनदा शून्यावर बाद छत्रपती संभाजीनगरकरांना लक्ष्मी पावली शुद्ध सोने अठ्ठावीस रुपयांनी स्वस्त एक लाख चौतीस हजार दोनशे नऊ वरून थेट एक लाख एकतीस हजार तीनशे पंचवीस रुपये तोळा शेतकरी मित्रांनो तुम्ही सावधान राहा कारण कोणत्याही शासकीय योजने अंतर्गत तुम्ही खोटी कागदपत्रे दिल्यास फार्मर आयडी तुमचा ब्लॉक केला जाईल शासकीय लाभांपासून देखील तुम्हाला राहावे लागणार वंचित अजूनही अनेक शेतकऱ्यांची सोयाबीन नोंदणी रकडली भाव मिळतोय कमीच शासनाने अजूनही नोंदणी सुरू केली नाही खाजगी व्यापाऱ्यांकडून सोयाबीनला केवळ चार हजार रुपये भाव मिळत आहे केंद्र सुरू होऊन देखील कापूस खरेदींची प्रतीक्षाच बाजार समितीकडून कागदपत्राची पडताळणी सध्या कापसाला सात हजार रुपयांपर्यंत भाव मिळत आहे हवामानाचा उत्पादनावर परिणाम शासकीय मुदत अपुरीच यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट आता शेतकऱ्यांना तीन हेक्टर पर्यंत बाधित क्षेत्राला मदत मिळणार अतिवृष्टी व पुरामुळे याची माहिती आपण मागील व्हिडिओ मध्ये पाहतली आहे <स्याँगाँ> मदत करायची नव्हती तर घोषणा केली कशाला मोर्शी तालुक्यातील शेतकऱ्यांचा संतप्त सवाल अतिवृष्टी मदत न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अंधारातच बांधित शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई जिल्ह्यासाठी तीनशे पन्नास पॉइंट एकवीस लाखांचा निधी मंजूर करण्यात आला जिल्ह्यातील सहा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव शेतकरी बांधित आहेत आणि ही अपडेट गोंदिया जिल्ह्यातील आहे लाडकी बहीण योजने अंतर्गत तुम्हाला ई वाय सी करायची असेल तर तात्काळ करून घ्या कारण वेबसाईट सुरळीत चालत आहे पूर्ण जगामध्ये स्वने स्वस्त भारतातच महाग गुंतवणूकदारांना भलतेच टेन्शन एक लाख तेवीस हजार अठ्ठेचाळीस रुपयांचा उच्चांक अतिवृष्टी मदतीच्या तिसऱ्या आदेशात या जिल्ह्याला पंच्याण्णव कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात कधी पैसे जमावणार सप्टेंबर महिन्यात झालेल्या पीक नुकसानीची पंच्याऐंशी हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांच्या पासष्ट हजार सातशे बावन्न हेक्टर क्षेत्रातील पंचवीस कोटी एक लाख रुपये मंजुरीचा आदेश वीस ऑक्टोबर रोजी शासनाने काढला आहे निधी मंजूर व निधी वितरण तात्काळ होत असले तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होण्यास उशीर लागत आहे सोलापूर जिल्ह्यातील तीन हेक्टर पर्यंत पंच्याऐंशी हजार शेतकरी पात्र आहेत लवकरच त्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार राज्यातील नागरिकांसाठी शेतकऱ्यांसाठी सर्वांसाठीच महत्वाची अपडेट धुवाधार पावसाचा अंदाज पुढील बहात्तर तास धोक्यांचे यामध्ये तुमचा जिल्हा आहे का तुम्ही नक्कीच बघा आणि कोणत्या तारखेला तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडणार हे देखील पाहणार आहोत येलो अलर्ट जारी करण्यात आले पंचवीस ऑक्टोबर रोजी म्हणजेच की आज कोकणातील रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग पश्चिम महाराष्ट्रातील पुणे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर आणि मराठवाड्यातील आणि विदर्भातील धाराशिव लातूर बीड नांदेड वाशिम यवतमाळ वर्धा चंद्रपूर गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आज वर्तविण्यात आला आणि त्यासोबतच उद्या सव्वीस ऑक्टोंबरला कोकण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांसह आता खानदेशातील बुलढाणा अकोला अमरावती नागपूर या विदर्भातील जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे या, या जिल्ह्यांमध्ये उद्या पाऊस पडेल त्यासोबतच सत्तावीस ऑक्टोबरला प्रामुख्याने कोकण रायगड रत्नागिरी पश्चिम महाराष्ट्रातील पुणे सातारा सांगली सोलापूर आणि नगर म्हणजेच की आपला अहिल्यानगर त्यानंतर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर बीड धाराशिव या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा